मंडळी नमस्कार. जसं की तुम्हाला माहीत आहे की आर्याने एक मोठा रूल ब्रेक केलेला आहे, त्याच्यामुळे तिला जे आहे ते घरामधून निष्कासित करण्यात आलेलं आहे, इविक्शन तिथं झालेलं आहे. पण बऱ्याचशा श्रोत्यांच्या मनामध्ये आणखी प्रश्न आहे की आर्याला शोच्या बाहेर काढायला नव्हतं पाहिजे, कारण जेवढी चुकी आर्याची आहे तेवढीच चुकी जी आहे ती निकीची सुद्धा आहे. आणि आता आर्याची एक पोस्ट समोर आलेली आहे, ज्याच्यामध्ये एका स्टोरीमध्ये ती खुश दिसत आहे, मात्र तिने जी पोस्ट केलेली आहे की ब्रेक झालेलं हार्ट जे आहे ते तिनं पोस्ट केलेलं आहे आणि त्या पोस्टवरती आपल्याला कळू शकतं की आर्या किती नाराज आहे आणि तिचं मन किती दुखावलं गेलेलं आहे. मात्र त्या पोस्टच्या खाली एक सिंगल कमेंटही वाईट नाही, पूर्ण महाराष्ट्र जो आहे तो तिच्या सपोर्टमध्ये जो आहे तो उतरलेला आपल्याला दिसून येत आहे. मग बरेच जण म्हणतात की आता आर्या शोमध्ये वापस येईल का, तर त्याचे काही संकेत सांगायचे झाले, जर आर्याची या 2-3 दिवसामध्ये प्रेस कॉन्फरन्स आली, इंटरव्ह्यूज आले तर आर्या शोमध्ये येणार नाही असं समजायचं, आणि जर इंटरव्ह्यूज नाही आले तर आर्या कदाचित शोमध्ये येऊ शकते. कदाचित बिग बॉसने रूल ब्रेक केल्यावर काय शिक्षा होऊ शकते हे कंटेस्टंटला दाखवून देण्यासाठी असं केलेलं असावं, असंही होऊ शकतं, कारण हिंदी बिग बॉसमध्ये एकदा तसं झालेलं आहे. मात्र मराठी बिग बॉसमध्ये 2 वर्षाखाली जेव्हा एका कंटेस्टंटला काढलं होतं तेव्हा त्याला परत घेण्यात आलं नव्हतं. बाकी यावर्षी पाहण्यासारखं होणार आहे की आर्याला परत बोलवणार की नाही. त्याचं कारण म्हणजे पूर्ण महाराष्ट्र सध्या आर्याच्या सपोर्टमध्ये उतरलेला आहे आणि कदाचित बिग बॉसचा TRP कमी आला तर ते आर्याला वापस बोलवू शकतात. बाकी तुम्हाला काय वाटतं की आर्या शोमध्ये वापस यायला हवी का? त्याचं कारण असं आहे की पूर्ण महाराष्ट्र सध्या जो आहे तो बिग बॉसवरती नाराज आहे, रितेश सरवरती नाराज, शोच्या निर्मात्यांवरती नाराज आहे. त्याचं कारण म्हणजे आर्याची चुकी नसताना आर्याला बाहेर काढलं आणि निकीच्या एवढ्या मोठ्या चुका, एवढ्या सगळ्या रील्स 2 दिवस झालं शेअर होत आहेत तरी तिच्या चुका नजर अंदाज केल्या जात आहेत. लोकांचं म्हणणं आहे निक्कीच्या आईची बिग बॉसला कीव आली, मात्र गरीब आर्याची बिग बॉसला कीव का आली नाही? बाकी तुम्हाला काय वाटतं की आर्या शोमध्ये वापस यायला पाहिजे का? कमेंटमध्ये नक्की सांगा.